नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक 11 जुलै 2024 रोजी परभणी तालुक्यातील सनपूर येथील वृद्ध कलावंत, ज्येष्ठ कलावंत स्मृतिशेष नरहरी गोमाजी सुगंधे यांचे दिनांक 5/7/2024 रोजी ते कालवत झाले होते. त्यानिमित्त रुग्ण हक्क संरक्षण समिती समाजहित अभियानच्या वतीनं त्यांना सातवनपर त्यांच्या निवासस्थानी भेट दिली. दिनांक 11/7/2024 रोजी ही भेट देण्यात आली. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर तथा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष, समाजहित अभियानचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद आंबोरे, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, सामाजिक कार्यकर्त्या उषाताई पंचांगे, कैलास पतंगे आदीसह कार्यकर्त्यांनी भेट देऊन त्यांचे सांत्वन केले. सनपूर येथील बुद्धविहारात जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तथा भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्याचे पुष्पहार घालून अभिवादन केले.
आज दिनांक 11 जुलै रोजी आमच्या बहुजन विकास कला मंच परभणी तसेच रुग्ण हक्क संरक्षण समिती आणि आमचे दयावान सरकार आणि समाजित अभियान प्रतिष्ठान आणि पत्रकार संघ, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ हे सर्व पदाधिकारी आज या परभणी तालुक्यातील सनपूर या गावी आमचे मार्गदर्शक होते, तसेच कलावंतांच्या न्याय हक्कासाठी सदैव रस्त्यावर उतरून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कार्य करणारे आमचे लोक कलावंत सांस्कृतिक मंचचे परभणी जिल्हा अध्यक्ष शिवाजीराव सुगंधे यांच्या वडिलांचे निधन दिनांक 5/7/2024 रोजी शुक्रवार रोजी झाले होते. म्हणजे स्मृतिशेष नरहरी गोमाजी सुगंधे हे त्यांचं नाव होतं. त्यांना आम्ही सांत्वनपर भेट देण्यासाठी आज आमची संपूर्ण टीम त्यांच्या निवासस्थानी आलेला आहे, त्यांचं सांत्वन केलेलं आहे. तरी पुढचा पुण्यानुमोदन व जलदान विधी हा दिनांक 15 जुलै 2024 रोजी याच गावी होणार आहे. त्या ठिकाणी काय रात्री 7 वाजता नामवंत कलावंत बुद्धगीत गायनाचा कार्यक्रमही होणार आहे आणि या कार्यक्रमाला तसेच सकाळपासूनच कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आणि मी या सर्व माझ्या कलावंत मंच बंधूंना असं विनंती करतो की त्यांनी सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे आणि त्यांच्या या दुःखामध्ये त्यांच्या परिवाराच्या दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, त्याच्यामध्ये सर्व सामील होऊन त्यांचं हे दुःख कमी करण्याचा प्रयत्न करावे. आणि या कार्यक्रमामध्ये जलदान विधी पुण्यानुमोदन कार्यक्रमामध्ये आमचे बहुजन विकास कला मंचचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय दत्ताजी शिंदे हेही उपस्थित राहणार आहेत. आणि आज आमचे बहुजन विकास कला मंचचे मराठवाडा अध्यक्ष आदरणीय दिलीपजी बनकर सर, तसेच मी प्रमोद आंभोरे मराठवाडा सचिव, त्याचप्रमाणे इथं रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज सर, आमच्या मार्गदर्शिका दयावान सरकार महाराष्ट्र राज्याच्या परभणी जिल्हा अध्यक्षा आदरणीय पंचांगे मॅडम, तसेच सामाजिक कार्यकर्ते जे गोरगरीब लोकांना न्याय देण्याचं काम करत असतात असे आमचे कैलासभाऊ पतंगे, हे सर्व आमची ही टीम इथं उपस्थित आहे. आणि आम्ही यांच्या सुगंधी परिवारांच्या दुःखामध्ये सर्व तन्मन धनाने सहभागी झालो आहोत. आणि मी स्मृतिशेष नरहरी गोमाजी सुगंधे यांच्या आत्म्यात शांती मिळो मी अशी ह्यावेळी प्रार्थना करतो.
ठिकाणी सनपुरी येथे स्मृतिशेष नरहरी गोमाजी सुगंधे यांचे पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम दिनांक 15 जुलै रोजी आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्यांचं या ठिकाणी सुगंधे परिवाराच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या प्रसंगी जे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते त्यांना या कार्यक्रमामध्ये सामील व्हायचं आहे. आणि या ठिकाणी दिनांक 15 जुलै 2024 रोजी 12:30 वाजता भगवान बुद्ध आणि यांच्या सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पूजा करून कार्यक्रमाला सुरुवात करणार आहेत. आणि यासाठी सर्वांना आवाहन करण्यात आलेलं आहे की सर्वांनी या पुण्यानुमोदन आणि जलदान विधीसाठी उपस्थित राहावं. यासाठी मराठवाड्यातून बहुजन विकास मंचचे संस्थापक अध्यक्ष दत्ताजी शिंदे हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत आणि सर्व कलावंतांना विनंती करण्यात येते त्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. जय भीम.
संदेश देणारे महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर कालवत झालेले दिनांक 5/7/2024ला स्मृतिशेष उपासक नरहरी गोमाजी सुगंधे ज्येष्ठ कलावंत यांच्या पुण्यनोदनाचा कार्यक्रम दिनांक 15/7/2024ला सनपूर या ठिकाणी करुणा बुद्धविहारामध्ये सुगंधे परिवाराने नियोजित केलेलं आहे. त्या निमित्तानं या स्मृतिशेष असलेले नरहरी गोमाजी सुगंधे यांचं खरं जीवनचरित्र म्हणजे अतिशय कष्टाळू, स्वाभिमानी, सत्याने वागणारे असे असणारे हे उपासक नरहरी गोमाजी सुगंधे यांची सर्व आपल्या समाजामध्ये पूर्णपणे ख्याती आहे. सांगण्याचा उद्देश एक माझ्या प्रिय बंधुभगिनींनो, काल गेलेल्या 5/7/2024ला अंत्ययात्रेमध्ये इतके बहुसंख्य लोक जमले होते, ही त्यांच्या एकंदरीत जीवनाची पावती होती ती.
अंत्यविधीला इतके लोक जमण्याचं कारण म्हणजे एकच, ते सर्व प्रसिद्धीस गायनाच्या माध्यमातून आमच्या सनपूर या गावातून नंबर 1चे ते गायक, जे कलाक्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे महान. त्यांनी वैष्णव पंथामधला जो काही ते भारूड भजन गीत त्यामध्ये ते प्रामुख्याने पुढाकारच घ्यायचे आणि अत्यंत महत्त्वाचे ठरायचे ते. आज अलीकड भीमगीत गायनामध्ये नंबर 1मध्ये राहायचे ते. जरी वयाने खूप वयस्कर झाले असले तरी पण गायन म्हटलं की त्यांनी कधी आळस केला नाही, कधी नको म्हटले नाही. त्रास किती जरी असला तरी ते सहन करून भजनामध्ये उपस्थिती लावायचीच त्यांनी. एकंदरीत सांगण्याचा उद्देश हा, हे उपासक अतिशय नामवंत असे कलाकार होते, जेणेकरून कला मंचामध्ये खूप अशी ते गेल्याने उणीव भासली आहे. सुगंधे परिवारावर जो काही डोंगर कोसळला त्या दुःखामध्ये आपण सर्वजण सहभागी आहोत. तथागताच्या चरणी एकच विनंती करूया की त्यांचं सर्व कुटुंब पूर्ण अवस्थेमध्ये येऊन त्यांनी पूर्ण पूर्वीप्रमाणे संसार जगावं अशी तथागताच्या चरणी, बाबासाहेबाच्या चरणी विनंती करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.